महाड तालुक्यातील लाडवली ग्रामपंचायतीच्या हद्दीत कचऱ्याचे ढिगारे, ग्रामस्थांवर रोगराईचे संकट. महाड तालुक्यातील लाडवली ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर घरोघरी स्वच्छतेचा नारा आणि सुंदर होईल गाव सारा असे जरी लिहिलेले असले तरी वास्तविकरित्या लाडवली गावा गावाच्या कचऱ्याचे ढिगारे दिसत आहेत. गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ देखील कचऱ्याचे ढिगारे असल्याने चिमुकल्यांचे आरोग्य देखील धोक्यात आले असल्याचे नाकारता येत नाही. अनेक वेळेला याबाबत ग्रामस्थांनी तक्रारी करून देखील लाडवली ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच ग्रामविकास अधिकारी यांनी याकडे पूर्णपणे कानाडोला केला असल्याचे दिसत आहे. स्वच्छतेच्या माध्यमातून शासनाकडून पुरस्कार प्राप्त ग्रामपंचायतीची झालेली दयनीय अवस्था अशा पद्धतीत लाडवली ग्रामपंचायतीचा कारभार सध्या चालू आहे. राजनीती भ्रष्टाचारसाठी ब्युरो चीफ, रायगड.